नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ज्या घरात सकाळी उठून महिला ही कामे करतात त्या घरात अखंड लक्ष्मी नांदते. त्या घरातून लक्ष्मीची छाया कधीच घराच्या बाहेर जात नाही. त्या घरात लक्ष्मीचा प्रभाव राहतो आणि ज्या घरावर लक्ष्मीचा प्रभाव असतो त्या घरातला पैसा, त्या घरातले सुख, त्या घरातली समृद्धी कधीच कमी होत नाही. उलट त्यामध्ये दिवसेंदिवस वाढ होत जाते. म्हणून मित्रांनो, घराची जी लक्ष्मी असते ती त्या घराची महिला असते. मग ती मुलगी असू द्या, सून असू द्या, आई असू द्या, कोणीही असो, ती त्या घराची लक्ष्मीच असते. आणि त्या लक्ष्मीचा मान सन्मान आपण करायलाच पाहिजे. त्या लक्ष्मीचा अपमान होता कामा नये याची काळजी प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. परंतु त्यासोबत त्या लक्ष्मीने काही कामं सकाळी उठल्यावर करायला पाहिजे, कारण तेव्हाच आपल्या घराची लक्ष्मी जरी कामं करेल तरच ती लक्ष्मी प्रसन्न होईल. आणि जर हे कामं कोणती महिला करत नसेल तर मग घरात दरिद्री, गरिबी येते. आता ही कोणती कामं आहेत तीच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया आणि ही कामं घरातल्या मुख्य महिलेने करावी. आता ही कामं कोणती, तर महिलांनी सकाळी लवकर उठावे, घराचा केर कचरा काढावा, त्यानंतर उंबरठा स्वच्छ पुसून घ्यावा आणि उंबरठ्याचे पूजन करावे. त्यानंतर तुळशी आणि इतर झाडांना, वृक्षांना पाणी टाकावे. त्यानंतर सूर्याला एका तांब्यात पाणी घेऊन अर्घ्य द्यावे. देवपूजा करावी, देवाला प्रार्थना करावी आणि देवांना नमस्कार करावा. हे कामे करून जी महिला दिवसाची सुरुवात करेल तिच्या घरात अखंड लक्ष्मी राहील. आणि ज्या घरात महिला सकाळी उशिरापर्यंत झोपून राहतात, केर कचरा काढत नाही, उंबरठ्याचे पूजन करत नाही, तुळशीमध्ये पाणी टाकत नाही, सूर्याला अर्घ्य देत नाही, देवपूजा करत नाही, देवांना प्रार्थना करत नाही, त्या घरात कधीही लक्ष्मी येणारच नाही. कधीच सुख समृद्धी त्या घरात नांदणार नाही. त्या घरात फक्त गरिबी असेल, दरिद्री असेल. मग कितीही तुम्ही पैसा कमवतात, कितीही मोठ्या तुम्ही पोस्टवर आहात, कितीही मोठी तुमच्याकडे नोकरी आहे, कितीही मोठा तुमच्याकडे व्यवसाय आहे, परंतु तुम्ही दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत येत आहात, उठत आहात आणि डायरेक्ट तुम्ही जेवण करत आहात. देवाचे नाव नाही, उंबरठ्याचे पूजन नाही, घरातला केर कचरा तुम्ही काढत नाहीये, फक्त याच्यासाठी की तुमच्याकडे पैसा आहे, तर तो पैसा खूप कमी दिवस आहे, हे नक्की जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ.